हाय, हॅलो, नमस्ते. तर आज आपण बघणार आहोत दह्यातली मिरची. ते मिरच्या स्वच्छ 1 किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, ते स्वच्छ धुवून सुकवून घेतलेल्या आहेत कपड्यावरती 15 ते 20 मिनटं. त्याच्यानंतर त्याला मध्ये चीर द्यायची आहे आणि सगळ्या मिरच्या आपण अशा कापून घ्यायच्या आहेत मध्ये चीर देऊन. व्यवस्थित अशा सगळ्या मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. आपल्या सगळ्या मिरच्या बघू शकता तुम्ही, कापून झालेल्या आहेत इथे. बघा कशा प्रकारे कापलेल्या आहेत. दोन्ही साईडला मध्ये चीर करायची. बघा अशा प्रकारे मिरच्या कापून झाल्या आहेत. याच्यात आता आपण मीठ घालणार आहोत. मीठ इथे 2 ते 3 चमचे घालायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा वाटी याच्यात धन्याची पावडर घालणार आहोत. धने घरातच घेतलेले, भाजून मिक्सरला वाटून घेतलेले, पावडर नाही जास्त करायची. त्याच्यानंतर याच्यात अर्धा वाटी बडीशेप घालणार आहोत. ती सुद्धा याच्यात चांगली अशी आपण मिक्स करून घ्यायची बडीशेप घालून. बडीशेपनंतर हे हिंग घातलं इथे 1 चमचा भरून. बघा 1 चमचा मी हिंग घातलेला आहे. आणि ही जिऱ्याची पावडर आहे, जिरं भाजून त्याची घरात पावडर केलेली आहे, ती घातली आहे. 4 ते 5 चमचे इथे जिऱ्याची पावडर घातलेली आहे. ते 4 ते 5 चमचे आपण घातलेली आहे, साधारण आपण छोटे चमचे आहेत ते. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. त्याच्यात मसाला, मीठ वगैरे घातला आहे, ते आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात अर्धा किलो दही घालायचं आहे. दही घालून एक 5 ते 6 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या मिरचीमध्ये आपला मसाला आणि दही ते गेलं पाहिजे व्यवस्थित. बघा इथे आपलं मिरची व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता आपण इथे विनेगर घातलेलं आहे अर्धा वाटी. त्याच्याने एक चव येते छान अशी वेगळी. तुम्ही लिंबाचा रस पण घालू शकता, पण मी इथे विनेगर घातलेलं आहे. बघा आपली दह्यातली आता मिरची आपण चांगली व्यवस्थित केली. याला पूर्ण एक रात्रभर झाकून असंच ठेवायचं आहे. आता आपण दुसऱ्या दिवशी हे उघडलेलं आहे मिरची दह्यातली. एकदा परत मिक्स करून घ्यायची व्यवस्थित, तिला आपण मिक्स करून घेणार आहोत. बघा आता मिक्स करून व्यवस्थित प्लास्टिकच्या कागदावर उन्हात घातले तिला एक 4 ते 5 दिवस चांगलं कडक उन्हात आपण तिला सुकवून घेणार आहोत मिरचीला. 5 दिवस आपण त्याला व्यवस्थित सुकून घेणार आहोत मिरचीला. बघा आपले 4 ते 5 दिवस झालेले आहेत, मिरची एकदम छान कडक सुकलेली आहे. बघा आता हातावर तोडून दाखवले तुम्हाला, एकदम छान अशी कडक मिरची इथे सुकून झालेली आहे.
छान एकदम मस्त. तिला आता पॅक बंद डब्यात भरायचं आहे तुम्ही आणि ठेवून द्यायचे पॅक बंद डब्यात भरून आणि जशी लागेल तशी मिरची घ्यायची.
तर अशा प्रकारे आपल्या सगळ्या मिरच्या उन्हामध्ये 3 ते 4 दिवस कडक वाळून झाल्या. तर चला आपण आता त्या तेलामध्ये तळूया. तेल जास्त गरम करायचं नाही आहे, नॉर्मल ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या टाकताना आपण त्याच्यात थोड्या थोड्या टाकायच्या आहेत आणि एकदम ब्राऊन कलर नाही आणायचा आहे, थोड्याशा नॉर्मल भाजायच्या आहेत, नाही तर काळ्या झाल्या की त्या खायला कडू लागतात. त्याच्यामुळे मिरची तळताना बघा व्यवस्थित अशी तळून घ्या, जास्त काळी करू नका, नाहीतर मग ती खायला कडू लागते आणि त्याला चव पण नाही लागणार. तर आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. बघा तुम्ही, छानशा अशा एकदम कुरकुरीत झाल्यात. बघा, हातावर तोडून दाखवलेली आहे तुम्हाला मिरची. सुंदर अशा मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत.